बातमी संभाजीनगरामधून आहे. संभाजीनगरामध्ये 50हून अधिक अतिक्रमणांवर हातोडा घालण्यात आलेला आहे. चंपा चौक ते मनपा मुख्यालयापर्यंत ही कारवाई करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामधील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. याबाबत अनेक वेळा मागणी करून देखील महापालिकेकडून दुर्लक्ष केलं जात होतं. त्यामुळे शहरामध्ये कायम वाहतूक कोंडी निर्माण होत होती आणि वाहनं काढण्यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागत होती. गणेशोत्सवामध्ये शहरामधील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढावं अशी शांतता समितीच्या बैठकीमध्ये सर्वच लोकप्रतिनिधींनी मागणी केली होती. लोकप्रतिनिधींच्या या दट्ट्यानंतर मनपा प्रशासनाला अखेर जाग आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरामध्ये 50हून अधिक अतिक्रमणांवरती हातोडा उगारण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक अतिक्रमण जे आहेत ते झालेले आहेत आणि यामुळे जर पाहायला गेलं तर संभाजीनगरकरांना जो आहे तो मोठा त्रास सहन करावा लागत होता. नेमकी गणेश उत्सव जो आहे तो तोंडावरती येऊन ठेपलेला आहे, त्यामुळे आता गणेश उत्सवाची जी मीटिंग घेण्यात आली होती त्या बैठकीमध्ये जर पाहायला गेलं तर ग्रामस्थांनी जो आहे तो महानगरपालिकेवरती आरोप केला होता. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये जे आहे अतिक्रमण करण्यात आलं होतं, ते अतिक्रमण काढण्यात यावे अशी मागणी जी आहे ती त्या बैठकीमध्ये करण्यात आली होती आणि त्यानंतर महानगरपालिका जी आहे ती ऍक्शन मोडवरती आल्याचे पाहायला मिळत आहे. महानगरपालिकेने जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरच्या 50हून अधिक ठिकाणी जे आहे ते अतिक्रमण पाडलेले आहे. त्यावरती जर पाहायला गेलं बुलडोजर आणि जेसीबी देखील फिरवलं आणि त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरकरांना जो आहे तो कुठेतरी आता शॉर्टकट जो आहे घेताना पाहायला मिळत आणि त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि गणेश उत्सवामध्ये जे आहे ते महानगरपालिका आता कामाला लागल्याचे पाहायला मिळत आहे. आणि याच कारवाई बरोबर जर पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये जे आहे ते आता महानगरपालिका अतिक्रमणावरती हातोडा चालवणार असल्याची माहिती जी आहे ती आता मनपाने दिलेली आहे.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.